म्हणून तुम मलाही आज तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की मी सर्व समाजाचा आहे आणि मी सदैव सर्व समाजासोबत आहे. जैन समाजासोबत मी सदैव सर्व समाजासोबत आहे. मी काय राजकारणी नाही, मला बोलायला फार काही येत नाही, पण खरी मनातली भावना मी तुमच्यासोबत ठेवत आहे. आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत vantara प्रशासनानं हत्ती परत nandni त पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे. vantara प्रशासनानं संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूयात. मी फार काही बोलू शकत नाही, पण आज तुम्ही जसं आलेला आहात तिथपर्यंत तुम्ही मी तुम्हाला कोणालाही न बोलवता.